ज्ञानोबा माऊलींच्या प्रस्थान सोहळ्यामध्ये आरोग्य दूतांचा सुद्धा मोठा वाटा या ठिकाणी दिसतोय. माझ्यासोबत हे मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि ते वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी करतात. आपण त्यांच्यासोबत बोलू. काय सांगाल तुम्ही वारकऱ्यांची सेवेसाठी या ठिकाणी आलात, कुठल्या कॉलेजमधनं आलात तुम्ही, काय सांगाल?
आम्ही डॉक्टर डी वाय पाटील अ, मधून आलो आहे आणि आमचं हे भाग्य आहे की आम्हाला हे अ, म्हणजे वारकऱ्यांची सेवा करायला मिळालं आहे आणि हा आम्ही आनंद घेत आहे आणि सगळ्यांची सेवाही करत आहे.
अ, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
एक अ, आम्ही पिंपरीमधून आलो आहे, डी वाय पाटीलमधून. एक वेगळाच अनुभव आहे, म्हणजे जे माऊलींची सेवा करतात त्यांची सेवा करायला आम्हाला भेटते, हे खरंच आमचं भाग्य आहे. आणि ऊन पाऊस वारं काहीच आम्हाला फरक पडत नाही, आम्ही मग्न आहे. जसं की ते अ, भक्तीत मग्न आहे तसं आम्ही सेवा करण्यात मग्न आहे.
निश्चितच भक्तीत मग्न तसे सेवेत मग्न. काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंद येतोय की वारकऱ्यांची आम्ही सेवा करू शकतोय. एवढ्या पावसा पाण्याचं एवढे वारकरी जमा झाले तिथे, तरी पण सौभाग्य आहे आमचं इथे.
निश्चितच हे आपण बघू शकतात, ते सुद्धा स्वतःला खूप भाग्यशाली समजतात. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
खूप सकाळपासून इथे आहोत, खूप पेशंट आले, म्हणजे पेशंट नाही, वारकरी लोक आहेत, त्यांना अ, गोळ्या वगैरे.
जे वारकरी तुमच्याकडे येत आहेत त्यांना असे कुठले त्रास तुम्हाला आढळून आले?
सर्वात जास्त म्हणजे गुडघे दुखतायत, पाय दुखतायत, चालायला अजून दहा दहा दिवस पुढे जायचं आहे तर मग अजून गोळ्या देऊन ठेवा की पुढे काही त्रास झाला तर.
अच्छा,
तर मलम वगैरे बाम वगैरे सगळं देऊन त्यांना समजवण्यात आले की बाबा एवढे एवढे गोळ्या घ्या, ह्या ह्या दिवसाला गोळ्या घ्या, दुखलं थांबलं तर मग घेऊ नका आणि असं तसं सांगून त्यांना गोळ्या हे करत आहे.
अ, निश्चितच. आ- असं एखादी वारकरी तुमच्याकडे आलात की त्याचा एक वेगळा अनुभव तुम्हाला आलाय का?
हो, बरोबर. ते ते वारकरी लोक एकदम ते भक्तीने येतात आमच्याकडे आणि खूपच प्रेमाने आमच्याशी बोलतात आणि आम्ही त्यांना जे काही पण सांगतो ते एकदम प्रेमाने ऐकतात.
काय काय नेमका अनुभव?
तर खूप बरं वाटतं त्यांच्याशी बोलायला, त्यांची सेवा करायला. आणि एकदम भक्तीत सगळे लोक इकडे असतात तर ते वातावरण पण खूप छान वाटतं. ते चांगलं वाटलं एकदम इकडे सगळ्यांची सेवा करून, इकडे थांबून दिवसभर खूप छान.
अ, डॉक्टर आप तो नॉर्थ से हैं और आप भी अ, इस वारी में क्या लग रहा है आपको?
हाँ जी, मुझे बहुत अच्छा लग रहा है। मैं तो बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ इस चीज़ मैं आ, मुझे जब ये शुरू हुआ था ना, तीन दिन दो दिन पहले जब शुरू हुआ था, तब मैं तो पहले एक्साइटेड था कि चलो अच्छी बात है, हमारी रूरल पोस्टिंग लगी हुई थी तो अच्छा हुआ, हम हमें बहुत अच्छा मौका मिला हुआ है यहाँ पर आने का, नहीं तो नॉर्मली किसी को मिलता नहीं है। तो बहुत ज़्यादा एक्साइटेड, मैं तो बहुत ज़्यादा एक्साइटेड हूँ। और हम कल यहाँ पे जब आ रहे थे लोग, हम यहाँ पर काफ़ी लोगों को दवाइयाँ दे रहे हैं, बहुत अच्छा लग रहा है।
निश्चितच आपण बघू शकतात की हे आरोग्य दूत म्हणून म्हणजे मेडिकल कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करतायत. स्वतःला खूप भाग्यशाली ते समजतायत की त्यांना माऊलींच्या या मंदिरामध्ये या वारकऱ्यांची सेवा करायला भेटते. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, आळंदी.